आपण पाहत आहात Sahara Samachar. दर्यापूर अंजनगाव सुर्जी या विधानसभा मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे यांनी विधिमंडळाच्या मुंबई येथे सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान अर्थसंकल्पातील मागण्यांवर चर्चा केली आहे. बघूया या बातमीचं वृत्त. एकंदरीत गजानन लवटे यांनी विधानसभेमध्ये काय प्रकारचं भाष्य केलं, बघूया सहारा समाचारच्या माध्यमातून.
अध्यक्ष महोदय, हॅलो अध्यक्ष महोदय, मी 2025-2026 अर्थसंकल्पावरील मागण्यावर बोलण्यासाठी उभा आहे. अन्न नागरी पुरवठा. अध्यक्ष महोदय, अंजनगाव दर्यापूर तहसील कार्यालय येथे राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्यानुसार सुधारित उपलब्ध करून दिलेल्या इष्टांक पूर्तता करण्यात आली आहे होती.
म्हणून एखाद्याला एखाद मिनिट पुढे मागे झालं ते पण फास्ट होता ना.
त्यानंतर माहे जून 2024 ते डिसेंबर 2024 धान्य व उचल करणाऱ्या अपात्र शिधापत्रिका यासंबंधी कारवाई करून काही शिधापत्रिका रद्द करण्यात आल्या होत्या.
आता हे भास्कर जर बोलायला उभा राहिला तर त्यांना त्रास दिला असता, तो ॲबसेंटच होता.
काहींचे कार्ड बदलण्यात आलेले होते. त्यामुळे अंजनगाव तालुक्यात इष्टांक रिक्त झालेला आहे.
दादांचं कधी घ्यायचं?
आज रोजी अंत्योदय अन्न योजनेचा 27 शिधापत्रिका व प्राधान्य कुटुंब लाभार्थी 610 व्यक्ती संख्या रिक्त आहे.
साठेच्या
कॅम्पिंग हे जिल्हा स्तरासाठी असल्याने काही तालुक्यात अधिक इष्टांक पूर्तता केली जाते. त्यामुळे इतर तालुक्यांना इष्टांक पूर्तता करताना कॅम्पिंग संबंधी समस्या उद्भवतात.
मग अजून
तसेच येथे सदर इष्टकांची पूर्तता करताना ऑनलाईन प्रणाली वर कॅम्पिंग संबंधित अडचणी येते. सदर कॅम्पिंग ही तालुका निहाय असावी, जेणेकरून अंजनगाव दर्यापूर तालुक्यातील अपात्र शिधापत्रिका ऐवजी पात्र लाभार्थ्यांची ऑनलाईन डाटा एंट्री करताना अडचण येणार नाही. अध्यक्ष महोदय, अंजनगाव दर्यापूर तालुक्यातील अंत्योदय प्राधान्य कुटुंब योजनेचा शिल्लक इष्टांकाची पूर्तता करण्यात आलेली आहे. इष्टांक अभावी मागील 4 महिन्यापासून NPH शिधापत्रिका वितरित करण्यात येत असून धान्य मिळवण्यासाठी लाभार्थ्यांनी कार्यालयात अर्ज केलेले आहेत. तसेच दिव्यांग लाभार्थी व विधवा महिला यांनी सुद्धा अंत्योदय योजनेचा लाभ मिळण्याकरिता अर्ज केलेले आहेत. मयत लाभार्थी वगळणे, अपात्र शिधापत्रिका रद्द करणे, सायलेंट शिधापत्रिका कमी करण्याबाबत कार्यालयीन स्तरावर कारवाई करण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, तसेच कमी होत असलेल्या जागी नवीन नावे समाविष्ट करण्यात येत आहेत. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील अंत्योदय करिता 150 कार्ड, प्राधान्य कुटुंब योजनेकरिता 2000 व्यक्ती प्रति व्यक्ती इष्टांकांची आवश्यकता आहे. सदर वाढीव इष्टकांची उपलब्ध करण्यात यावी अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त 20,000 रुपये भरून SBI मार्फत मिळवा solar system. Kaushalya solar system. Solar लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल 9 टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीम सोबत पारदर्शी व्यवहाराची हमी. नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे 7020836406.